अगदी पारंपरिक पद्धतीने खमंग खुसखुशीत अशा आषाढ कापण्या आज आपण करत आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने आषाढ कापण्या कशा करायच्या ते व्हिडिओमध्ये मी सर्व अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा कापण्या आपल्या झालेल्या आहेत आणि ह्या कापण्या तुम्ही एक ते दीड महिना सहज ठेवू शकतात आणि इतक्या खुसखुशीत झालेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल ना तर आपल्या Sarala's Kitchenला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण करत आहोत मस्त खमंग खुसखुशीत अशा आषाढ कापण्या आणि अगदी योग्य प्रमाण सांगितले आहे आणि एक असा सिक्रेट पदार्थ आपण घालणार आहोत, त्यामुळे आपल्या ह्या कापण्या अगदी खुसखुशीत होतील आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा होणार आहेत. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू.
सर्वात आधी आपण गुळाचं पाणी करून घेऊया. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, तो असा किसून घेतला होता. पावसाळा असल्यामुळे ना थोडासा चिकट झालेला आहे. तर आता गॅसवर पातेलं ठेवून तो गूळ घातला आणि सारख्याच वाटीने अगदी पावभर असं पाणी घातलेलं आहे, म्हणजे पाववाटी पाणी घातलेलं आहे आणि गूळ छान असा विरघळून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने थोडीशी उकळी आली की गॅस बंद करायचा. आता आपण पीठ मळून घेऊया. तर यासाठी मी इथे आपलं रोजच्या वापरातलंच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अगदी पाव वाटी बारीक रवा घेतलेला.
तुम्ही कुठल्याही एका वाटीचं प्रमाण सेट करू शकतात किंवा भांड्याचं प्रमाण तुम्ही ठेवू शकतात.
चला तर मग आता याला आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता काही जिन्नस घालणार आहोत. अगदी चवीसाठी मस्त असं होणार आहे. तर इथे मी घातली अर्धा चमचा वेलची पूड आणि सारख्याच चमच्याने बडीशेप थोडीशी अशी जाडभरडं कांडून घेतली आहे, ती घातली आहे पाऊण चमचा, एक चमचा घातली तरी चालेल. आणि अगदी अगदी पाव चमचाभर मी इथे मीठ घातलेलं आहे आणि गोडाच्या पदार्थाला मीठ घालून चव खूप छान होते. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतले. ते सर्व मिक्स करून झालेलं आहे. कडकडीत असं तेल तापवलेलं आहे मी. हे तीन पळ्या तेल आहे, अगदी छोटी पळी आहे माझ्या रोजच्या वापरातली. टेबलस्पूनमध्ये म्हणाल ते पाच ते सहा टेबलस्पून हे तेल येईल. कडकडीत असं गरम करायचं आणि मगच आता टाकायचं. याला मस्त असं मोहन द्यायचं. अगदी गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करायचं आणि नंतर चांगलं असं हाताने याला चोळून घ्यायचं. अगदी एकजीव करायचं, सगळीकडे तेल आपलं लागलं पाहिजे. तेलाचं मोहन पूर्ण पिठाला लागल्याने आपल्या कापण्या एकदम अशा खुसखुशीत होणार आहेत. तर बघू शकता इथे सर्व तेल मी पिठाला अगदी छान असं चोळून घेतलेलं आहे आणि याची मूठ जर वाळली ना, बघू शकता किती छान अशी लाडवासारखी मूठ वाळली जात आहे. आता आपण याला मळून घेण्यासाठी गूळ वितळून गार करून घेतलेला होता तो घालूया. सुरुवातीला मी अर्धच पाणी हे घालणार आहे आणि नंतर बाकीचं घालायचं आहे, कारण ना आपल्याला अंदाज येतो नंतर. कदाचित कसं असतं, काही गुळांना पाणी जास्त सुटतं, काहींना कमी, किंवा आपल्या वाटीने पीठ भरायला कमी जास्त होऊ शकतं.
तर सारख्याच वाटीने मात्र प्रमाण इथे मी सगळं घेतलेलं आहे. आता राहिलेलं गुळाचं पाणीही मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चांगलं असं मळायला घेतलं आहे. बघू शकता एकदम असं गार होऊ द्यायचं पाणी आणि मगच घ्यायचं. मळताना माझ्या लक्षात आलं की याला अजून थोडंसं पाणी लागणार आहे, तर मी इथे चमच्याने चार चमचे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला अगदी गरजेप्रमाणे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही आपल्याला मळायचं आहे. सैल मात्र अजिबात मळायचं नाही आहे, थोडं घट्ट झालं तरी चालेल. तर बघू शकता पीठ मस्त असं आपलं हे मळून झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने मळून घेतल्यानंतर याला मस्त अशी आतून बघा कशी खुसखुशीतपणासारखी लेयर्स आलेल्या आहेत. अशा पद्धतीचं हे पीठ मळून झालं म्हणजे आपल्या कापण्या खुसखुशीत शंभर टक्के होतील. तर आता हे पीठ एकजीव करून एका भांड्यामध्ये मी झाकून ठेवते. दहा मिनिट झाकून ठेवल्याने रवा पण छान असा मऊ होईल यामध्ये. तर चला मग दहा मिनिटानंतर आपण ह्या आषाढ कापण्या करायला घेऊया. तर आता हे पीठ बघू शकता किती छान असं मुरून गेलेलं आहे. दहा मिनटं मात्र याला रेस्ट शंभर टक्के द्यायची आहे. अगदी बघू शकता आतमध्ये मस्त अशा लेयर्स झालेल्या आहे. एवढ्या पिठात माझे हे चार गोळे झालेले आहे. पोळी आपण ज्याप्रमाणे करतो ना रोजच्या वापरातली तसे हे चार गोळे झाले आहेत. याला चांगलं असं एकजीव करून गोळा करायचा, कारण ना त्याला तडे जास्त जातात. तडे जातात घाबरू नका, खूप मस्त तडे जाणं हेच खुसखुशीतपणाचं लक्षण आहे. तर आता हे चारही गोळे मी आता ठेवून देते आणि एक एक गोळा लाटायला घेते. याला काही पीठ वगैरे काहीही लावायची गरज नाही. मोहन असल्यामुळे आणि गूळ असल्यामुळे हे पीठ आणि थोडंसं पुरीसारखं आपण थोडं कडक मळल्यामुळे हे अगदी मस्त असं लाटलं जात आहे. चिरा जातात, पण चिरा जाणं हे लक्षण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खुसखुशीतपणाचं आहे. तर बघा इथे मी जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता ह्या लाटलेल्या पोळीवर आपण घालणार आहोत खसखस, किंवा तुम्ही तिळही घातलीत तरी चालेल. मी इथे खसखस वापरलेली आहे. तर आता खसखस टाकल्यानंतर पुन्हा याला लाटणं फिरवायचं आहे. बघू शकता लाटणं फिरवल्यानंतर हे किती जाड प्रमाणात करायचं आहे मी तुम्हाला दाखवते उचलून. हे पहा, अशा पद्धतीने ही एवढी जाड ठेवायची आणि पटकन अशी निघालेली पण आहे. आता याला आपण कापून घेऊया. मी इथे त्रिकोणी आकारात कट करणार आहे. तुम्ही हव्या त्या आकारात कट करू शकतात आणि याला शंकरपाळ्यांसारखेही तुम्ही कट करून तळू शकतात. तर बघू शकता इथे अशा त्रिकोणी आकारात मी कट करून घेत आहे आणि साईडचं असं काढून घ्यायचं म्हणजे ना एकसारख्या आपल्या ह्या कापण्या तयार होतील. त्रिकोणी आकार दिल्यानंतर खूप मस्त असं पाटोडीसारखा आकार आपल्या ह्या आषाढ कापण्यांना आलेला आहे, बघू शकतात. आणि जाडी ही किती ठेवायची तेही तुम्हाला अंदाज बघितल्यानंतर येणारच आहे. अशा पद्धतीने सर्व कापण्या मी तयार करून घेतल्या आणि त्या काही नाही एकावर एक ठेवल्यात ना तरीही एकमेकाला अजिबात चिटकत नाही. बघू शकता छान अशा आपल्या कापण्या कट करून झालेल्या आहेत.
आता आपण कापण्या तळून घेऊया. गॅसवर तेल तापायला ठेवलेलं होतं आणि ते तेल अगदी कडकडीत तापवायचं आणि नंतर गॅस अगदी कमी करायचा. सुरुवातीला आपण तळून बघायचं, एक गोळा टाकून तो पटकन वरती आला की समजायचं आपलं तेलचं टेम्परेचर अगदी व्यवस्थित झालेलं आहे. बघू शकता अगदी मस्त असं तळून होणार आहेत. तर आता आपण कापण्या टाकू शकतो तळायला. तेलाचा पदार्थ करताना तो करपू नये म्हणून ना केव्हाही तेल कडकडीत गरम केल्यानंतर मात्र गॅस अगदी मंद आचेवर करून आणि पुन्हा अगदी एक मिनिटाने आपण त्याला मीडियम फ्लेमवर करायचं आहे, नाहीतर कापण्या आपल्या करपू शकतात. तर बघू शकता इथे मी मीडियम फ्लेमवर छान असं तळून घेणार आहे. तुमची गॅसची फ्लेम कशी आहे त्यावरही मात्र अवलंबून आहे. तर बघू शकता अगदी मस्त असे बुडबुडेवरून येईन. बुडबुडे थोडेसे कमी झाले किंवा अगदी शांत झाले तर समजायचं आपल्या ह्या कापण्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत आणि कलर पण आपल्याला लगेचच लक्षात येणार आहे. बघू शकता कापण्या अगदी सुंदर आणि अप्रतिम अशा तळून झालेल्या आहेत. सारख्याच पद्धतीने मी इथे दुसरी बॅच पण तळून घेतलेली आहे आणि बघू शकता कलर अगदी मस्त सोनेरी आणि थोडासा असा लालसर असा झालेला आहे. आणि असा हा लालसरपणा जर आला तर समजायचं कापण्या आपल्या अगदी मस्त अशा खुसखुशीत होणार आहेत. सुरुवातीला तुम्हाला त्या मऊ वाटतील, परंतु कालांतराने त्याची ना अशी तळण्याची प्रोसिजर चालू असते आणि त्यामुळेच त्या खुसखुशीत होतात. बघू शकता कापण्या एक नंबर झालेल्या आहेत आणि सगळ्या आता मस्त अशा तळून झालेल्या आहेत. तर आता ह्या कापण्या थोड्याशा गार होऊ द्यायच्या आणि नंतर बघा अगदी आवाज बघा त्यांचा कसा येतो आहे.
अशा पद्धतीने तुम्ही आषाढ कापण्या करा, नक्कीच खुसखुशीत होतील आणि खूप चवीलाही भारी होतील आणि पारंपरिक पदार्थ अगदी आवडीने सगळे घरातले खातील. तर माझा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडत असेल ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि तसंच व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघू शकता खूपच मस्त आवाजावरूनही लक्षात येईल अगदी खमंग खुसखुशीत झालेल्या आहेत. एक तोडून दाखवते बघा. तर असा हा पारंपरिक पदार्थ नक्की करा आणि पारंपरिक पद्धतीचा ठेवा आणि वारसा पुढे चालू ठेवा. आपल्या मुलांना ह्या पदार्थांचं विस्मरण होणार नाही याची काळजी मात्र नक्की घ्या. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमचे आणि असाच आपला सपोर्ट कायम असू द्या. चला तर मग भेटूया अगदी छानशा अशा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.